नमस्कार मंडळी, आपल्या आत दडलेल्या विकास सैनिकाला बाहेर काढा आणि लढा निर्भीड पत्रकार म्हणून. कोणत्याही क्षेत्रातील, वयोगटातील जागरूक नागरिकांसाठी अप्रतिम SDG journalism crash course. अधिक माहितीसाठी www.apratimmedia.in या संकेतस्थळाला भेट द्या.
नमस्कार, मी डॉक्टर anilphale, shwaasmaharashtracha या व्यासपीठावर आपलं स्वागत आहे. शारदा धनवीज मॅडम, आपण सरपंच म्हणून कामगिरी केलेली आहे आणि याची स्थानिक नाही तर अगदी जागतिक पातळीवर देखील दखल घेतली गेलेली आहे, कारण की काम तुम्ही तेवढं मोठं केलेलं आहे. BBC सारख्या मोठ्या वृत्त समूहाने आपल्याशी बोलणं केलेलं आहे आपल्या कामाच्या संदर्भात. म्हणजे असं म्हटलं जातं की भारतामध्ये जेवढं महत्त्व पंतप्रधानाला देशामध्ये आहे तितकंच महत्त्व गावामध्ये सरपंचाला असतं, कारण ही लोकशाही आहे. आणि आपण एक महिला सरपंच म्हणून 5 वर्ष सलग काम केलेलं आहे. आता shwaasmaharashtracha हे जे व्यासपीठ आहे या व्यासपीठावर आपलं स्वागत यासाठी केलेलं आहे की आपण yashada या संस्थेच्या माध्यमातून प्रवीण प्रशिक्षक म्हणून देखील प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि आज आपण या क्षणाला हैदराबाद येथे नीर या नामांकित संस्थेच्या वतीने जो महिलांसाठी जो वर्कशॉप आयोजित केलेला आहे एम्पॉवरिंग वुमेन, याला देखील आपण उपस्थित राहिलेला आहात आणि तुम्ही नुसतं उपस्थित नाही तर तिथे मार्गदर्शन देखील केलेलं आहे. आता मी थोडंसं दर्शकांना माहिती म्हणून सांगतोय की shwaasmaharashtracha ही मोहीम आहे, apratimmedia ही पत्रकार संस्था आहे. या पत्रकार संस्थेचा am2032live म्हणजे अप्रतिम महावक्ता public talent reality show series 2032 शाश्वत विकास ध्येयाच्या दिशेने अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. त्याचं शॉर्ट नेम am2032live असं आहे आणि त्याच्या अंतर्गत ही shwaasmaharashtracha ही मोहीम महाराष्ट्रामध्ये पुढची 8 वर्ष राबवली जाणार आहे. आणि त्यासाठी आम्ही समन्वयक म्हणून अशा लोकांची नियुक्ती करत आहोत की ज्यांना sustainabledevelopment goals काय आहेत हे माहिती आहेत आणि त्यांनी त्या संदर्भातलं प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि मग ते लोकांना जागरूक करण्यासाठी वेगवेगळ्या यंत्रणा ज्या आहेत, अगदी ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषद पर्यंत, तिथे ते काम करतात एक प्रशिक्षक म्हणून.
तर असे प्रशिक्षक ज्या वेळेला या am2032live अंतर्गत श्वास महाराष्ट्राच्या या मोहिमेमध्ये काम करतील, त्यावेळेला ते गावागावामध्ये त्यांच्या परिसरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतील, वेगवेगळ्या पत्रकारांशी, नेत्यांशी, सामाजिक संस्थांशी अशा वेगवेगळ्या घटकांशी ते वेळोवेळी संपर्क साधतील आणि जेणेकरून जनजागृती sustainabledevelopment गोलची स्थानिक पातळीवर करण्यासाठी ते पुढाकार घेतील. तर आता शारदा धनवीज मॅडम, की आपण सांगा की आपलं काम सरपंच म्हणून कसं राहिलेलं आहे आणि तुम्ही या सामाजिक क्षेत्रामध्ये नेमका कसा आणि केव्हा प्रवेश केलेला?
सर नमस्कार. सर्वप्रथम तर मी अप्रतिम मीडियाला धन्यवाद देऊ इच्छिते, कारण त्यांनी माझी दखल घेतली आणि मला बोलण्याचा चान्स दिला त्याबद्दल. सर, मी जेव्हा 2004 मध्ये निवडणूक लढली तेव्हा आरक्षणामुळे तिथे आरक्षण होतं SCचं आणि त्यामुळे मी निवडणुकीला उभी राहिली आणि सर्वांनी मला निवडून पण दिलेलं आहे. त्यानंतर माझा प्रवास सुरू झाला आणि तेव्हा माझं वय फक्त 30 वर्ष, 30 ते 31 वर्ष होतं आणि अशा याच्यामध्ये मी निवडून आली आणि मी स्वतःहून काम करायला लागली. कारण कसं आहे की माझे मिस्टर बाहेर गावला राहत होते, ते कंपनीमध्ये जॉब करत होते आणि माझे छोटे मुलं होते. अशा म्हणजे घर सांभाळून मला गाव सांभाळावं लागत होतं. अशा परिस्थितीत मी सरपंच झाले. आणि सरपंच झाल्यानंतर मी छोटे मोठे गावातले कामं मला समजायचे ते कामं मी करायला लागले. त्यानंतर मला पहिलं प्रशिक्षण चेतना विकासने दिलं आणि ते प्रशिक्षण इतकं छान दिलं की ते म्हणजे मनाला भावेल असं आणि मी गावामध्ये चांगलं काम करू शकेल अशा प्रकारचं मला ते पहिलं प्रशिक्षण मिळालं. त्या गावामध्ये पाण्याची समस्या झाली, शाळेमध्ये खोली, शाळेला खोली पाहिजे, ती खोलीचं शाळेला वॉल कंपाऊंड पाहिजे, शाळेमध्ये पाणी साचते आहे ते तिथे भर टाकायची आहे. पाणी जे आहे ते गावामध्ये संपूर्ण आमच्या गावामध्ये पाणी येत होतं, त्याची विल्हेवाट कशी लावायची, तर ह्या सगळ्या गोष्टीचा मी काम करायला सुरुवात केली. असं करताना बरेच काम माझे होऊ लागले. त्यानंतर मी गावामध्ये वैयक्तिक लाभ लोकांना देऊ लागले की मला कळलं की जे केंद्र सरकारचा निधी आहे तो जिल्हा परिषद मार्फत गावामध्ये वैयक्तिक लाभाच्या अनुषंगाने तो निधी आपल्या गावातील जे लोक लाभार्थी आहेत त्या लोकांना आपण देऊ इच्छितो. अशा प्रकारे मी गावातील जो व्यक्ती टीन पत्र्याच्या लाभार्थी आहे का, त्याला खरंच गरज आहे का, अशा व्यक्तीचा मी स्वतः फॉर्म आणले आणि मी प्रत्येकाच्या घरी नेऊन नेऊन दिले. आणि त्यानंतर कोणाला मशीन पाहिजे का, कोणाला एखादी सायकल पाहिजे का, कोणाच्या मुलीला खरंच गरज आहे का, अशा प्रकारे मी वैयक्तिक लाभाच्या फॉर्म स्वतः आणून घरोघरी नेऊन दिले. सर्वांना सांगितलं की तुम्ही हा फॉर्म घेऊन ग्रामसभेत या, कारण ग्रामसभेचा ठराव त्याला आवश्यक आहे. मग माझी ग्रामसभा थोडी चांगली होऊ लागली, पण त्यामध्येही थोडेसे जे राहते विरोधक त्यांनी ग्रामसभा करण्याचा प्रयत्न केला, डॅमेटेड करण्याचा प्रयत्न केला, पण तरी पण चांगल्या पद्धतीने होऊ लागले. मग माझे काम चांगले होऊ लागले, त्यामुळे गावामध्ये असतेच जे राजकीय लोक असतातच नाही का, गाव म्हटल्यानंतर, तर काही राजकीय लोकांनी माझ्यावर डावपेच करणं सुरू केले आणि म्हणजे काम हिचे होऊ द्यायचे नाही किंवा हिचे मिस्टर बाहेरगावी आहे. आणि महिला जेव्हा काम करते तेव्हा महिलांवर सगळ्यात पहिले तिचं खच्चीकरण केलं जातो आणि ही कशी काम करेल, ही कशी पुढे जाईल आणि हिला मागं कसं खेचायचं याच्यासाठी पूर्ण परिपूर्ण प्रयत्न सुरू होते. अशा प्रकारे मी अशातच मग मला पहिल्यांदाच मग मी मला एवढा त्रास चालू असताना आपल्या वर्धेच्या सामाजिक माझ्या महिला सभा चांगल्या होऊ लागल्या.
हा मॅडम,
मी हळदी कुंकवाच्या माध्यमातून म्हणा की मी वेगवेगळ्या माध्यमातून महिलांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. आणि मग असं ज्या लोकांना राजकारणी लोकांना असं वाटायचं की अरे ही आता पुढे पुढे जाणार, मग हिचं खच्चीकरण कसं करायचं, मला त्रास देणं सुरू केला. मग मला जसा जसा त्रास देणं सुरू केला त्यांनी, तर अशाच वेळेस मग मला एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून नूतन माळवी भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे तू महिला म्हणून एक काम करते आहे आणि महिलांना पुढे जाऊ देत नाही, कारण आपल्या भारताची पुरुष प्रधान संस्कृती जी आहे ही महिलांना म्हणजे मागं खेचण्याचं काम करते आहे. मी तुला एक अशी संघटना मध्ये जॉईन करते आणि जेणेकरून तुला जे काम करते आहे ते तुला काम करण्याला म्हणजे योग्य होईल. मग मला महिला राजसत्ता आंदोलन ही सामाजिक संघटना आहे, RSCD he support for development and centre for development, sorry,
बोला बोला, ठीक आहे.
RSCD नावाची ही संस्था आहे, सपोर्ट करते, म्हणजे वेगवेगळ्या संस्थांना सपोर्ट करण्याचं काम जेव्हा करते तर आणि तर या माध्यमातून मी महिला राजसत्ता आंदोलन या सामाजिक संघटनेची मी सर्वात पहिले जॉईन झाली आणि मला त्यांनी पंचायत आघाडीचं पद दिलं.
मग मी माझे जे छोटे मोठे कार्य कामं सांगायची मी की बघा, म्हणजे तेव्हा असं हे होतं की नाही तुम्ही जाऊन शाळेचं झेंडावंदन करावं, ग्रामपंचायतचं झेंडावंदन कोणतरी उपसरपंच किंवा आणखी कोणीतरी करेल, तुम्ही नाही करू शकत, असं मला हे म्हणण्यात आलं होतं. मग पहिल्यांदा मला तेवढं कळत नव्हतं, पण दुसऱ्या वेळेस मी त्यांना म्हटलं की म्हणजे मी हा मुद्दा मी माझ्या मीटिंगमध्ये मांडला आणि महिला राजसत्ता आंदोलनाने मला GR दिला आणि GR प्रमाणे मग मी तिथे सगळ्यांना सांगितलं, समजावून सांगितलं. मग तेव्हा ग्रामपंचायत अधिकारी सुद्धा म्हणाले की नाही, हे झेंडावंदन सरपंचांच्याच हस्ते होत असते, हा शासनाचा हे GR आहे, आदेश आहे. त्यामुळे मग मला झेंडावंदनाचा अधिकार मिळालेला आहे. असं करताना मग मी महिला राजसत्ता आंदोलनमध्ये नंतर मी तालुका संघटिका म्हणून 2007 पासून जुळले आणि मग मी सामाजिक कार्यामध्ये म्हणजे मला जो त्रास होत आहे, मग मी ठरवलं की मला जो त्रास होत आहे तो त्रास माझ्या येणाऱ्या ज्या संविधानिक अधिकाराने ज्या माझ्या महिला सरपंच होतात आणि सदस्य बनतात तर त्या महिलांना होऊ नये म्हणून मी या संघटनेमध्ये सतत सातत्याने काम करत राहिली. कारण सामाजिक संघटना म्हटल्यानंतर आपल्याला कुठेही पैशाचा वाव नसतो, फक्त आपल्याला तिथे काम करायचं असते. मग मी या संघटनेमध्ये सामील झाली आणि वेगवेगळ्या पद्धतीने गावाच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या आम्ही सगळ्या अशा गोळा करत गेलो. अशातूनच आम्ही एक क्रांती ज्योती मॉड्यूल तयार केलं. सर म्हणजे ऑल महाराष्ट्राने मिळून सगळ्या महिला, माझ्यासारख्या ज्या महिला काम करणाऱ्या आहेत, ज्या सरपंच कोणी सदस्य कोणी पंचायत समिती सदस्य, अशा ज्या महिला राजसत्ता आंदोलनाच्या ज्या महिला काम करतात या सगळ्यांनी जो माहितीचा साठा गोळा केला आणि आमच्या RSCD या संस्थेने हे म्हणजे याचं वालं एक मॉड्यूल तयार केलं आणि ते मॉड्यूल yashadaला दिलं. आणि सर्वात पहिले महिला राजसत्ता आंदोलन म्हणजे RSCD नावाची संस्था यांनी सपोर्ट करून ती सापशिडी तयार केली आणि ती सापशिडी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी म्हणजे ती दाखवली आणि त्यांनी मग त्यामध्ये ती सापशिडी yashadaने सुद्धा ते मॉड्यूल मान्य केलं की महिलांना ज्या आरक्षणामुळे महिला पहिले 33% आरक्षण, 73व्या घटना दुरुस्तीमुळे महिलांना 33% आरक्षण मिळालं आणि आरक्षण मिळाल्यानंतर महिला निवडून येऊ लागल्या. पण महिलांना ज्ञानाची गरज आहे, कारण महिला फक्त चूल आणि मूल एवढंच नाही तर त्या घर जसं चांगलं सांभाळतात तसं त्या गाव सुद्धा चांगलं सांभाळू शकतात आणि गाव जर एका महिलेनं चांगलं सांभाळलं तर देश नक्की चांगलं सुधारू शकते, अशी दखल घेण्यात आली होती. त्यामुळे महिलांना सगळ्यात पहिले ट्रेनिंगची गरज आहे म्हणून महिला राजसत्ता आंदोलनाने ती मागणी केली आणि अशामधून आम्ही ज्या महिलांना ट्रेन केलेला या महिलांना तुम्ही ट्रेनिंगसाठी घ्या आणि त्यानंतर मग आम्हाला आमच्या स्नेहा देव मॅडम यांनी प्रत्येक जिल्ह्यातून एक एक ह्या महिला राजसत्ता आंदोलनाची जिल्हा प्रमुख असो किंवा जी कार्यकर्ती आहे, त्या कार्यकर्तीला, पाणी घ्या बरं, त्या कार्यकर्तीला म्हणजे यामध्ये सामील करून घेतलं आणि 2012 पासून मी जिल्हा प्रमुख म्हणून काम करत आहे. नंतर आणि 2013 पासून मग आम्ही ट्रेनर म्हणून महिला राजसत्ता आंदोलनच्या वतीने आणि yashadaमध्ये आमची TOT झाली आणि त्यानंतर आम्ही ट्रेनर म्हणून आता मी काम करत आहे. Sorry sir.
नाही, आता हे शारदा मॅडम, तुम्ही अतिशय सक्रिय अशा महिला आहात आणि विकास प्रक्रियेमध्ये तुमचं फार मोठं योगदान आहे आणि याच्या पुढे तुम्हाला काम करण्याची खूप इच्छा आहे आणि तुम्ही अनुभव खूप मोठा घेतलेला आहे. म्हणजे आतला गावातलं राजकारण आणि मग त्याच्यामध्ये <laughs> येणारे अडथळे ते पार करून तुम्ही चांगल्या प्रकारे सगळ्यांशी जुळवून घेत नंतर सगळे उपाय शोधत तुम्ही कामगिरी केलेली आहे. आता माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की sustainabledevelopment गोल्सच्या संदर्भात तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे, तर तुमच्या त्या अनुषंगाने तुम्ही शासकीय योजना असतील तुमच्या परिसरामध्ये त्या योजनांना डोळ्यासमोर ठेवून ही जी ध्येय आहेत या दृष्टीने त्या स्थानिक पातळीवर काय कशा प्रकारे काम चालू असतं, त्या संदर्भात तुमचा काय अनुभव आहे हे सांगा.
सर, जे शाश्वत विकास ध्येय 17 गोल जे आहे हे आम्ही गावामध्ये राबवत असतो आणि GPDPच्या माध्यमातून सुद्धा यामध्ये ज्या 9 थीम मध्ये म्हणजे 9 संकल्पनामध्ये याचं संकलन झालेलं आहे आणि ज्या 9 संकल्पनापैकी GPDP मध्ये सुद्धा याच्या 2 संकल्पनाची दखल घेतल्या जाते की म्हणजे कंपल्सरी जो केंद्र सरकारचा निधी आहे हा बंदित निधी म्हणून स्वच्छ आणि पाणी म्हणजे हरित गाव आणि जलजीवन गाव असं करण्यासाठी आम्ही काय करतोय, त्यामध्ये कंपल्सरी ते काम करण्यात येते आहे. या माध्यमातून बरेच गाव जलयुक्त गाव झालेले आहे आणि त्यामध्ये लोकांनी काम सुद्धा केलेलं आहे. तसेच स्वच्छ व हरित गाव म्हणजे असं म्हणूया की वसुंधरा नावाचं वसुंधरा सुद्धा गावामध्ये भरपूर लोकांनी वसुंधरेसारखे गाव सुद्धा तयार केले. जसं आंजी गाव आहे, आंजी गावामध्ये वसुंधरेचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे बालस्नेही गाव, जसं बुरकुणी गाव आहे, या गावामध्ये बालस्नेही गाव आपण तयार करतो आहे. आर्वी तालुक्यामध्ये सुद्धा बरेच आणि स्वतः म्हणजे जसे जसं आम्ही ट्रेनिंग देतो आहे त्या पद्धतीने लोक त्याच्यावरती कोऑपरेट करून ते काम तयार म्हणजे करत आहे. ज्यांना गरज आहे, फक्त लोकांना थोडं सांगण्याची गरज आहे. त्याच नंतर आम्ही अमरावती GTCच्या वतीने आम्ही SDG training दिलेले आहे गावागावामध्ये. आणि गावाला गरज कशाची आहे, म्हणजे बरेचसे काम गावामध्ये होतात असं नाही, पण ते काम सध्या गरज कशाची आहे, म्हणजे एक गावाचा नकाशा काढून नाही का, गावाचा नकाशा काढून गावाला गावाला खरंच गरज कशाची आहे, गरिबीची आहे म्हणजे उद्योगाची आहे की म्हणजे आपल्या गावामध्ये पाण्याची कमतरता आहे, सगळ्यात जी त्याला पहिले प्राधान्यक्रम आपण देऊन पहिले एका थीमवर किंवा दोन थीमवर आपण सगळ्यात पहिले काम करून त्या गाव म्हणजे त्या गावाला आपण हे करायचं आहे. अशा पद्धतीचे आम्ही ते म्हणजे जे सस्टेनेबल गोल आहे ते आम्ही राबवत आहे.
आता हे या संबंधी तुमचा आता जो वर्धा जिल्हा आहे, या वर्धा जिल्ह्यामध्ये कधी तुमचा जो जिल्हाधिकारी कार्यालयामधला जो अधिकारी आहे, विकास अधिकारी किंवा नियोजन अधिकारी यांच्याशी कधी तुमचं बोलणं झालेलं आहे का? त्यांनी कधी तुम्हाला एकत्र सगळ्यांना केलेलं आहे का मास्टर ट्रेनरला? असे काही कार्यक्रम झालेले आहेत का?
हो सर, जेव्हा आमची GPDP training असते तर तेव्हा आम्हाला सगळ्यांना एकत्र बसवतात आणि आम्ही नियोजन करतो. आणि आमची जेव्हा आम्ही ट्रेनिंग द्यायला पुढे जातो तेव्हा आमचे जे पंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे पंचायतचे, ते आम्हाला ज्या मॅडम होऊन गेल्या आता त्या मॅडम आम्हाला पहिले आमची PPT पाहिल्याशिवाय आम्हाला उभं करत नव्हत्या. म्हणजे हा, जरी आम्ही TOT घेऊन आलो यशदातून तरी पण तुम्ही म्हणजे कुठल्या विषयावर बोलणार आहे, कोणाला प्रशिक्षण देणार आहे, कसं प्रशिक्षण देणार आहे, तुमची PPT तयार आहे का, असं म्हणून आम्हाला आमची एकत्र बैठक बसून म्हणजे आम्ही तिकडून ट्रेनिंग घेऊन आलं की पहिले त्यांच्याशी आम्ही चर्चा करून आम्ही त्या नियोजन करत असतो.
बरं शारदा मॅडम, आता आपली वेळ संपत आलेली आहे. मी शेवटच्या एक 2-3 मिनिटांमध्ये या श्वास महाराष्ट्राच्या या मोहिमेबद्दल आपल्याला काही गोष्टी सांगणार. हे बघा, आता apratimmedia पत्रकारांची संस्था आहे, त्याच्यानंतर आपण हा श्वास महाराष्ट्राचा यासाठी कार्यक्रम करणार आहोत की जास्तीत जास्त सगळ्या घटकांमध्ये हा कार्यक्रम गेला पाहिजे. आणि आपण एक सगळ्या घटकांचं एक अष्टचक्र डेव्हलप केलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पत्रकार आहेत, सामाजिक संस्था आहेत, शासनाचे विविध विभाग आहेत, त्याच्यानंतर खाजगी व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, त्याच्यानंतर राजकारणी आहेत, नंतर वेगवेगळ्या म्हणजे शैक्षणिक संस्था आहेत महत्वाचं म्हणजे, त्याच्यानंतर आध्यात्मिक संघटना आहे, म्हणजे धर्म जाती पलीकडच्या जाऊन तिथं काय असं भेदाभेद काही नाही, त्या आध्यात्मिक संघटना आहेत या, आणि अभ्यासक यांचा एक फोरम आहे. तर त्याला आपण AM forum असं नाव दिलेलं, म्हणजे AM educational forum, AM spiritual forum, AM political forum असे नावं दिलेले आहेत. आता तुम्ही काय करणार आहे की तुम्ही सेंटरला असणार आहे. तुमचा जो चौसाळा तालुका ना, कुठला तालुका तुमचा?
वर्धा.
हा हा, वर्धा. तर त्या वर्धा तालुक्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्या घटकांना एकत्र करून ह्या पत्रकारितेच्या फॉर्मॅटमध्ये कार्यक्रम करणार आहे.
वर्धा, वर्धा, वर्धा.
आता तुम्हाला सांगायला पाहिजे आवर्जून का हा शासनाचा कार्यक्रम नाही, हे लक्षात घ्या. हा पत्रकारांचा कार्यक्रम. याच्यामध्ये apratimmedia ही बहुआयामी संस्था आहे प्रसार माध्यम क्षेत्रात. त्याच्यामुळं कसं आहे की सगळे दैनिकांचे वार्ताहर असतात त्याच्यामध्ये, टीव्ही चॅनलचे असतात, सोशल मीडियामधले असतात. आणि इतकंच नाही की ज्यांना प्रशिक्षण घ्यायचं आहे, हे जर्नालिझम शिकायचं आहे, SDG journalism, त्यांच्यासाठी कोर्सेस चालवले जातात. असे बरेचसे उपक्रम आहेत आणि मग त्याच्यामधून वेगवेगळ्या प्रकारची निर्मिती केली जाते. ती निर्मिती असते की ती प्रिंट फॉर्मॅटमध्ये असते, त्याच्यानंतर ऑडिओ व्हिडिओ स्वरूपात असते. आणि मग ते उद्देश असा असतो की हे सगळं संशोधन केलं जातं. जसं तुमच्या वर्धा तालुका जिल्ह्यामध्ये जे काही नेमकं काम झालेलं आहे, किती खरंच गरिबी निर्मूलन किती झालेलं आहे, आरोग्याची काय सुविधा आहे, त्याच्यानंतर शाश्वत गाव कसं निर्माण झालेलं आहे, हे सगळं आकडेवारीमध्ये कसं आहे आणि प्रत्यक्षात काय स्थिती आहे याचं देखील आपल्याला मूल्यमापन करावं लागतं. आणि हेतू एवढाच आहे की सकारात्मक दृष्टीने पत्रकारिता करणे या शाश्वत विकास ध्येय केंद्रित, असा यामागचा उद्देश आहे. तर तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही सक्रिय आहातच, तुम्हाला अधिक या पत्रकारितेच्या फॉर्मॅटमध्ये अजून सक्रिय व्हायचं आहे, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अप्रतिम मीडियामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
Thank you.